हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अतिशय सुंदर सोपी, मेन म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आपल्याला कांदा आणि लसूण खायचा नसतो, बरेच जण खातात बरेच जण खात नाहीत. कांदा लसूण न वापरता दोडक्याची भाजी तुम्ही कशी करू शकता, टिफिनसाठी म्हणा किंवा लंचमध्ये डिनरमध्ये अगदी कधीही कशी करू शकता ते मी आजच्या व्हिडिओत दाखवणार आहे. त्यामुळे जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला एक लाईकसुद्धा करायला विसरू नका. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, त्यासाठी मी एक दोडका घेतला आहे. दोडक्याची मागची पुढची बाजू काढून घेतलेली. दोडक्याला आहे ना शिरा असतात, दोडका कोवळा कवळा असो किंवा निबार असो, पण दोडक्याला अशा शिरा असतात. तर त्या शिरा आहेत ना आपल्याला सगळ्यात आधी काढून घ्यायच्या आहेत. तर पहा अशा पद्धतीने आता मी ही भाजी टिफिनसाठी करते. बऱ्याचदा काय होतं, लसणाची फोडणी दिव्या दिल्याशिवाय ना दोडक्याला ती टेस्ट येत नाही आणि शक्यतो कांदा तर बहुतेक वेळा लागतोच. कांदा न वापरता, लसूण न वापरता पण तरीही अतिशय चविष्ट भाजी कशी करायची ते आज आपण पाहूया. पहा, शिरा काढून घेतला, दोडका स्वच्छ धुवून घेते. इथे मी दोडका छान असा धुवून घेतलेला आहे. आता याला आपण कट करून घेऊया. आता दोडका कट करताना आहे ना तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कट करू शकता. ह्याच्या गोल रिंगसुद्धा तुम्ही करू शकता किंवा जसं आता मी व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. तर पहा, मी एवढ्या फोडी ठेवणार आहे, पण तुम्हाला हवं असेल तुम्ही मोठ्या ठेवा, लहान ठेवा, अगदी तुम्हाला आवडतील तशा. टिफिनसाठी करतोय तर झटपट झाला पाहिजे ना, पटकनी शिजलासुद्धा पाहिजे. दोडका कवळा आहे, हा वरचा भाग जर तुम्हाला काढायचा असेल तर काढून टाकलात तरी चालेल. पहा अशा पद्धतीने आता मी हा संपूर्ण दोडका कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, संपूर्ण दोडका आपण कट करून घेतलाय. अगदी या फोडींमध्येच मी कट केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये बटाटा किंवा इतर कोणत्या भाज्या ॲड करायच्या असतील करू शकता. मी एक जणासाठी हा दोडक्याची भाजी करते, त्यामुळे मी एका दोडक्याचा इथे वापर केलेला आहे. तर चला आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि पुढच्या कृतीकडे वळूया. पहा, आपल्या दोडक्याला छान टेस्ट येण्यासाठी आहे ना मी इथे अद्रक घेतलं आहे. अशा पद्धतीने आपण हे कट करून घेऊया, म्हणजे मग लवकर बारीक होईल. थोडंसं बारीक बारीक ना मी हे कट करून घेते. जर तुमच्याकडे लसूण खात असतील तर तुम्ही यामध्ये लसणाचा वापर केला तरी चालेल. काही लोक श्रावण महिन्यात लसूण आणि कांदा खात नाहीत, काही लोक खातात. त्यामुळे म्हटलं की ज्यांना खायचा असेल, म्हणजे जे खात असतील ते वापरू शकतात लसूण. पहा, इथे मी थोडीशी कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, पानं कमी आहेत, कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत वाटणासाठी. त्याचबरोबर हे अद्रक घालायचे आपल्याला यामध्ये आणि सोबतच खोबरंसुद्धा घालून घ्यायचं आहे. अगदी थोडं खोबरं वापरलं आहे पहा, खूप जास्त नाही, थोडंसंच खोबरं घ्यायचं आहे. आता हे मी ओबडधोबड असं वाटून घेते.
तर पहा, ऑन ऑफ मोडवर मी अशा पद्धतीने हे थोडं जाडसरच वाटून घेतले. अगदी बारीक नाही करायचे आपल्याला, असं जाडसरच हे वाटून घ्यायचे, म्हणजे मग खोबरं दाताखाली आलं ना की खूप छान लागतं. तर चला आता आपलं हे वाटण तयार आहे. पुढच्या कृतीकडे वळूया, आपण काय करायचे ते पाहूया. तर पहा, इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं आहे, यामध्ये आपण मोहरी घालूया. मोहरी थोडी तडतडून द्यायची पहा अशा पद्धतीने. त्यानंतरनं जिरं घालायचं. आता जिरं मोहरी छान अशी फुलली गेली की लगेचच कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्ता आवर्जून घाला. सुक्या भाज्यांना असा कढीपत्ता घातला ना की भाज्या खूप छान होतात, त्याचा सुगंधसुद्धा मस्त येतो. इथे मी अगदी थोडंसं हिंग घालणार आहे. यामध्ये मसाले काय वापरायचे ते सुद्धा सांगणार आहे, ज्यामुळे आपल्या भाजीला छान चव येईल. पहा, अर्धा टोमॅटो इथे मी यामध्ये घालून घेतला. टोमॅटो मऊ होईपर्यंत आहे ना आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. तर पहा, इथे मी टोमॅटो तेलावरती छान असा परतवून घेतला. आता आपण यामध्ये जे वाटण करून घेतलं होतं ना ते घालून घेऊया. संपूर्ण वाटण यामध्ये अशा पद्धतीने घालून घ्यायचे. आता हे वाटणसुद्धा आपण तेलावरती एक मिनिटभर छान असं परतवून घेऊया. तर पहा, इथे टोमॅटो आणि वाटण छान असं परतलं गेले. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी लाल तिखट घेतले अर्धा चमचा, त्याचबरोबर बेडगी मिरची पावडर, हळद, धना पावडर आणि थोडासा गरम मसाला. खूप बेसिक मसाले घातलेले आहेत, जास्तीचे काही मसाले घालण्याची गरज नाही आहे. कांदा लसूण मसाला आपल्याला यामध्ये वापरायचा नाही आहे. तर पहा, आता मी हे छान असं मिक्स करून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही हिरव्या मिरचीतली सुद्धा ही भाजी करू शकता. ज्यावेळेस आपण वाटण वाटलंय ना त्यावेळेस हिरवी मिरचीसुद्धा यामध्ये वाटायची. इतर कोणतेच मसाले घालायचे नाही, फक्त धना पावडर आणि हळद घालायची. तर आता हे मसाले परतले गेले, यामध्ये आपण हा दोडका घालून घेऊया. पहा, दोडका घातला की पुन्हा आता मी हे सर्व छान असं एकजीव करून घेते अशा पद्धतीने. ही भाजी आहे ना खायला खरंच खूप छान लागते. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. इथे मी अर्ध्या चमच्यालाही कमी मीठ घातले. तर पहा, हे पुन्हा असं मिक्स करून घेतलं छान. आता काय करायचं, यामध्ये ना आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. पहा, इथे मी पाणी गरम करून घेतलेलं.
जितकं गरजेचं आहे ना तितकंच पाणी यामध्ये घालायचं आहे, म्हणजे आपला दोडका शिजण्यापुरतं आणि थोडीशी भाकरीसोबतसुद्धा ही भाजी खाता येईल अशा पद्धतीने लपतपीत. तुम्हाला चपातीसोबत करायची आहे, तुम्ही थोडी जास्त घट्ट ठेवलीत तरी चालेल किंवा भातावरती सुद्धा घ्यायची तर थोडं पाणी वाढवलं तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा इथे मी दोडका शिजण्यापुरतं आणि थोडी लपतपीत होईल अशा पद्धतीने पाणी घालून घेतलं. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीला पहा आत्ताच अशी छान तरी आल्यासारखी झाली आहे, तरी आली आहे वरतून आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आपण गॅस बारीक करूया. बारीक गॅसवर एक चार ते पाच मिनटं भाजी शिजून देऊया. आपली भाजी शिजती तोपर्यंत जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही ते सुद्धा मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला मात्र विसरू नका. तर चला आता एक पाच मिनटं मी ही भाजी बारीक गॅसवरच होऊन देणार आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर आता इथे पहा पाच मिनटं झालेली आहेत. मध्ये एकदा मी झाकण काढून फक्त भाजी हलवून घेतली होती, म्हणजे जे आपलं खोबरं आहे, मसाला आहे तो खाली तळाला लागणार नाही. पहा अगदी व्यवस्थित असा दोडका शिजला गेलेला आहे आणि मस्त अशी ही भाजी तयार झाली आहे. आता काय करायचं आपल्याला, तुम्ही ही अशीच सुद्धा खाऊ शकता, पण हिची चव वाढवण्यासाठी, ही अजून छान लागावी यासाठी आहे ना मी एक चमचाभर दाण्याचा कूट घालणार आहे. त्यामुळे ना भाजीची चव खरंच खूप छान येते आणि भाजी खायलासुद्धा मस्त लागते. आता दाण्याचा कूट घातला की पुन्हा एक मिनिटभर फक्त झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि एक वाफ काढून घ्यायची. टिफिनसाठी भाजी करते त्यामुळे खूप पातळ करत नाही आहे, पण जर तुम्हाला हीच भाजी पातळ करायची असेल ना तर दाण्याचा कूट थोडा जास्त बारीक करा आणि थोडा जास्त क्वांटिटीत घाला, पाणी जास्त ठेवा. झाकण ठेवून एक मिनिट एक <laughs> मिनिटभर फक्त वाफ काढून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर पहा इथे जवळपास एक मिनटं झालेलं आहे आणि आपली भाजीसुद्धा मस्त झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. श्रावण महिना नसेल ना तरीसुद्धा इतर वेळेससुद्धा तुम्ही अशा पद्धतीने भाजी करू शकता. आपण अद्रक आणि खोबऱ्याचं जे वाटण घातलं आहे ना त्यामुळे भाजीला खूप छान चव येते, एकदा नक्की करून पहा. आता इथे मी थोडीशी कट केलेली कोथिंबीर घातली, भाजी छान हलवून घेते आणि गॅस बंद करते. पहा मस्त अशी भाजी तयार झाली. तुम्हाला आजचा हा दोडक्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.